विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा बुद्धिमत्ता या घटकातील संख्यांचे सहसंबंध नंबर अनालॉजी मधील पुढचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे बघा, 29 या संख्येचा 71 या संख्येशी ज्या पद्धतीचा संबंध आहे त्याच पद्धतीचा संबंध 79 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला चार पर्याय, 120, 192, 197 आणि 131. आता आपल्याला इथं बघायचं आहे की या संख्यांमध्ये कोणत्या प्रकारचा नेमका संबंध आहे. बघा, निश्चित लागला पाहिजे आपल्याला मेळ. इथं 29 आहे, इथं 71 आहे. 5चा वर्ग 25च्या जवळची ती संख्या आहे. 25 मध्ये 4 अधिक केलं तर 29 मिळतात. 64 8चा वर्ग त्याच्या जवळची संख्या आहे, त्याच्यामध्ये 7 अधिक केले तर आपल्याला 71 मिळतात. मग पुढची ही संख्या आपल्याला कुठल्या तरी वर्गसंख्येत 4 अधिक, इथं 4 अधिक करून केल्यानंतर मिळाली होती, म्हणजे ही सुद्धा 4 अधिक करून मिळाली पाहिजे. मग त्यातून आधी 4 जर वजा केले तर आपल्याला मिळतात 75. 75 ही वर्गसंख्या नाही, म्हणजे आपण ह्या दिशेने चाललोय तो विचार आपला काय होतोय, चुकीचा होतोय. मग जर आपल्याला गणितातील बेसिक गोष्टी माहीत असतील, बेसिक गोष्टी म्हणजे मी काय सांगतो नेहमी बघा, संख्यांची मालिका, गटात न बसणारी संख्या, संख्यांचे समसंबंध जर सोडवायचे असतील तर आपल्याला बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, संख्यांचे वर्ग घन पाठ पाहिजे. त्याचप्रमाणे मूळ संख्या आणि त्रिकोणी संख्या पाठ पाहिजे. या दोन संख्यांचं निरीक्षण केलं तर ह्या काय आहेत, मूळ संख्या आहेत. काय आहेत, मूळ संख्या आहेत. आणि दिलेल्या पर्यायामध्ये ह्या दोन मूळ संख्या आहेत, ही संख्या मूळ आहे. म्हणजे इथं आपल्याला उत्तर काढायचं म्हटलं तर या दोन संख्यापैकी उत्तर असणार आहे. आता ते उत्तर काढण्यासाठी आपल्याला कोणती क्रिया करावी लागेल, तर 29 नंतर येणाऱ्या अनेक संख्या आहेत ज्या मूळ आहेत. कोणत्या कोणत्या आहेत, 31 आहे, 37 आहे, 41 आहे, 47 आहे. त्याप्रमाणे जर आपण संख्यांचा विचार केला तर 79ला नजीकची मूळ संख्या 131 आहे, परंतु 29 आणि 71 मध्ये खूप मूळ संख्याचा फरक आहे. आणि ही 197 ही दोन अंकी आपले सॉरी तीन अंकी मूळ संख्येतील सर्वात मोठी संख्या आहे. आपण जर लॉजिक लावला तर या दोन संख्यामध्ये इथं बघा 5 पेक्षा जास्त आहेत, त्या पद्धतीनं या दोन संख्यांमध्ये मूळ संख्यांचं अंतर पाहता या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 197 हे याचं उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा पुढचा प्रश्न असा आहे बघा. प्रश्न काय सांगतोय, 2/3चा संबंध 19/29 जो आहे त्याच प्रकारचा संबंध 8/7 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला चार पर्याय दिले, 89/79, 79/79, 79/69 आणि 80/70. आता या प्रश्नाचं उत्तर सहज अगदी सोप्या पद्धतीने कसं निघतंय बघा. 2/3, 2/3 या छेदा अपूर्णांकाच्या अंशाला आणि छेदाला जर आपण 10 न गुणलं तर आपल्याला मिळतात 20/30 आणि याच्या अंशातून आणि छेदातून एक एक वजा केले तर आपल्याला मिळतात 19/29. म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, 8/7 या छेदाला आणि अंशाला 10 न गुणावं लागेल, म्हणजे मिळाले आपल्याला 80/70 आणि परत अंशातून आणि छेदातून एक एक वजा करावं लागेल, म्हणजे काय होणार आहे, 80तून एक गेले तर 79 आणि 70मधून एक गेले तर 69. या पद्धतीचा पर्याय आपल्याला आहे का उपलब्ध? तर पर्याय क्रमांक 3 आपल्याला त्या पद्धतीने उपलब्ध आहे, म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे अचूक उत्तर आहे. आपण पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा जो पुढचा प्रश्न आहे तो असा आहे बघा. 8 या संख्येचा 23 या संख्येशी ज्या प्रकारचे संबंध आहे त्याच प्रकारे 48 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. आपण या संख्येचं निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येतंय की 8 हे 3चा वर्ग वजा 1 आहे, हे 23 5चा वर्ग वजा 2 आहे, हे 48 7चा वर्ग वजा 1 आहे. 3 पेक्षा 5 2 न मोठा आहे, म्हणजे 7 पेक्षा 2 न मोठी संख्या 9, 9चा वर्ग केला आणि वजा 1 केलं, 81 वजा 1 केले तर 80 मिळतात. 80 पर्यायात उपलब्ध पर्याय नाही. त्यानंतर आपण दुसऱ्या पद्धतीने विचार करू. मग असा विचार करू आपण की बाबा 8चा आणि 23चा संबंध जोडण्यासाठी 8ला जर आपण 3 न गुणलं तर आपल्याला 24 मिळतात आणि त्यातून 1 कमी केला तर आपल्याला 23 मिळतील. त्याच पद्धतीनं 48ला जर आपण 3 न गुणलं तर आपल्याला मिळतील 8 त्रिक 24, 7 गेले 2, 7 त्रिकोण 12 2 144. या 144 मधून 1 गेला तर आपल्याला मिळतील 143. 143 पर्यायात नाही.
आणखीन एका पद्धतीने विचार करून बघू आपण, तसं होतंय का बघूया. जर आपण 8ची दुप्पट केली तर आपल्याला मिळतात 16 आणि या 16मध्ये आपण 8च्या आधीची संख्या 7 अधिक केली तर आपल्याला मिळतात 23. त्याच पद्धतीनं 48ची जर आपण दुप्पट केली तर आपल्याला मिळतात 96 आणि या 96मध्ये जर आपण 7 अधिक केले तर आपल्याला मिळतात 103, जे पर्याय नाही. 96मध्ये आपण आणखीन एक वेगळा विचार करू. इथं 8च्या आधीची संख्या म्हणून अधिक केलं होतं, 96मध्ये 47 जर अधिक केलं तर आपल्याला किती मिळतात बघा, 143. म्हणजे ह्याही पद्धतीनं आपण चुकीचं चाललोय. मग इथं थोडा वेगळा विचार करू आपण. आपण काय करूया, 8चा संबंध इथल्या पहिल्या संख्येशी जोडूया. 8ला 6 उडल्यानंतर आपल्याला 48 मिळेल. तर 23ला जर आपण 6 गुणलं तर आपल्याला मिळतात किती बघा. 23चा पाडा पाठ असायला पाहिजे आपल्याला.
168.
हा,
168.
168 का 138? गुणाकार करून बघू आपण. 3 संग 18, हाते गेली 1, 6 2 12 आणि 1 13, 138. आणि मग 138 पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. चिंताग्रस्त बसले सगळे, विचार करत बसले काय करावं कसं करावं. चला पुढचा प्रश्न बघूया. लक्षात आलं कसा? चला पुढचा प्रश्न बघा. 3 या संख्येचा 11 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे 7 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपला पर्याय आहेत 22, 29, 51 आणि 18. आता हा प्रश्न सोडवताना आपल्याला काय करावं लागेल बघा. 11 ही संख्या 3च्या वर्गाच्या जवळची संख्या आहे, म्हणजे 3चा जर वर्ग केला 9 आणि त्याच्यात जर 2 अधिक केले तर आपल्याला किती मिळतात 11. त्याप्रमाणे 7चा जर वर्ग केला 49 आणि त्यात जर अधिक 2 केले तर आपल्याला किती मिळतील 51. आणि 51 आहे का पर्याय? तर 51 पर्याय, पर्याय क्रमांक 3 उपलब्ध आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर. आता या प्रश्नाचा आणखीन आपण वेगळ्या पद्धतीने विचार करू शकतो. 3 ही मूळ संख्या आहे, 11 ही मूळ संख्या आहे, त्यांच्यामध्ये येणाऱ्या मूळ संख्या कोणत्या आहेत? 5, 7 या 2. म्हणजे 7 पासून पुढे 2 मूळ संख्या 11 आणि 13 सोडून येणारी संख्या कुठली? 17. परंतु 17 पर्यायात उपलब्ध नाही, त्यामुळं आपण पहिल्यांदा काढलेलंच प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. पुढचा सहावा प्रश्न पाहूया. मी सांगतो ती बरोबर आहे का? चला या प्रश्न वाचूया. प्रश्न पुढचा 23चा 29शी जो संबंध आहे त्याच प्रकारे 41 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येशी संबंध आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्येसाठी आपल्याला पर्याय दिले आहेत 43, 45, 47 आणि 49. आता या प्रश्नाचं उत्तर काढताना पटकन असं लक्षात येते बघा, 23 ही एक मूळ संख्या आहे आणि 29 ही तिच्यानंतर लगेच येणारी मूळ संख्या आहे. किंवा आपण असं म्हणू शकतो या जोड मूळ संख्या नाहीत, परंतु पटकन येणारी तिच्या लगतची संख्या आहे मूळ संख्या. त्याच पद्धतीनं 41 ही एक मूळ संख्या आहे आणि 41 नंतर लगेच येणारी मूळ संख्या कोणती आहे? 43. म्हणून या प्रश्नाचं उत्तर 43 हे अचूक उत्तर आहे. इथं काही विद्यार्थ्यांनी असा संबंध जोडलाय बघा, 43 हे अचूक उत्तर आहे, परंतु संबंध जोडून उत्तर काढलंय ते ग्राह्य धरायचं का नाही परीक्षा परिषद ठरवणार आहे. 23 या संख्येतील अंकांचा गुणाकार केला, 6 आला, तो 23 मध्ये अधिक केला तर 29 मिळाले. त्याच पद्धतीनं 41 या संख्येतील अंकांचा गुणाकार केला, तो आला 5, सॉरी 4, 5 नाही, माझं चुकालं 4, आणि हे 4 याच्यामध्ये अधिक केले तर मिळाले 45, आणि मग 45 ही पर्याय आहे. परीक्षा परिषद म्हणजे ज्या बोर्डाकडून परीक्षा आयोजित केली आहे ते कोणत्या पद्धतीनं उत्तर ऍक्सेप्ट करतायत त्याच्यावर अवलंबून आहे. या प्रश्नाला आणखीन एका पद्धतीनं उत्तर सांगितलं गेलंय. खरं तर परीक्षा बँकिंगच्या परीक्षेला 3 पर्याय योग्य अशा स्वरूपाचे प्रश्न असतात. इथं 29 आणि 23, 23 पेक्षा 29 6 मोठा आहे असा एक संबंध सांगितला. 41 पेक्षा 6 मोठी असणारी संख्या 47, 47 ही पर्याय उपलब्ध आहे. परंतु जर तार्किकदृष्ट्या विचार केला तर आपण जो पहिल्यांदा सांगितलेला विचार होता 23 ही मूळ संख्या, तिच्यानंतर लगेच येणारी मूळ संख्या 29, याप्रमाणे 41 ही मूळ संख्या आणि 41 नंतर लगेच येणारी मूळ संख्या 43, अशा पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 हेच अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. आपला पुढचा प्रश्न आहे बघा विद्यार्थी मित्रांनो, 7 या संख्येचा 24 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे संबंध असणारा, या दोन संख्येचा संबंध असणारा गट आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागी निवडायचा आहे. प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या गटासाठी पर्याय आपल्याला 30, 100, 19, 58, 23, 72 आणि 11, 43. आता या प्रश्नाचं उत्तर काढताना आपण पहिल्यांदा या दोन संख्येमध्ये संबंध प्रस्थापित करू. 7 गुणले 3 केल्यानंतर आपल्याला 21 मिळतात आणि त्या 21 मध्ये पुन्हा 3 अधिक केले तर आपल्याला 24 मिळतात. म्हणजे आपण काय केले, संख्येला 3 न गुणले आणि अधिक 3 केले. जर आपण 30ला 3 न गुणलं तर आपल्याला 90 मिळतात आणि 90 मध्ये अधिक 3 केलं तर 93 मिळतात. इथं 30च्या पुढे 93 असतं तर आपण ते उत्तर आहे असं म्हणलं असतो. त्याच पद्धतीनं पुढे जाऊया. इथं बघा दुसरा पर्याय आपल्या समोरचा काय आहे, 23 आणि 72. आता केल्याप्रमाणे आपल्याला काय करावं लागेल, 23ला 3 न गुणावं लागेल. 23 त्रिक 69 आणि अधिक 3 केले तर आपल्याला मिळतात 72. म्हणजे आपण इथं काय केलं होतं, गुणले 3 अधिक 3 केलं होतं, त्याप्रमाणे इथं सुद्धा गुणले 3 अधिक 3 या पद्धतीने संख्येचा गट यायला. म्हणजे इथं या संख्येत आपण धरलेल्याप्रमाणे निकष लागू व्हायला. पुढे बघूया आपण खाली होतोय का. 19ला जर आपण 3 न गुणलं तर आपल्याला मिळतं 19 त्रिक 57. 57 मध्ये 3 अधिक केलं तर पुढे 60 असायला पाहिजे, परंतु इथं 58 दिलेलं आहे. म्हणजे आपण केलेल्या निकषाप्रमाणे हाही नाही. आणि 11 त्रिक 33 अधिक 3 केले तर आपल्याला 36 मिळायला पाहिजे होते, पण पुढे 43 आहेत. म्हणजे आपण इथं लावलेला निकष फक्त आपल्याला कुठे दिसला, पर्याय क्रमांक 2 मध्ये दिसला. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 हे अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समोरचा पुढचा प्रश्न असा आहे, 12 या संख्येचा 140 या संख्येशी संबंध आहे. तसाच प्रकार संबंध 156 या संख्येचा पुढील संख्येशी आहे किंवा या दोन संख्येचा पुढील दोन संख्येशी संबंध आहे असं आपण म्हणू शकतो. या प्रश्नाचं उत्तर काढताना आपल्या असं लक्षात येईल पहिल्यांदा की बाबा 12चा वर्ग जो आहे 144 आणि त्यातून 4 वजा केले तर पुढची संख्या मिळते 140. परंतु 156चा वर्ग हा 5 अंकी संख्या असणार आहे, परंतु 5 अंकी संख्या आपल्या पर्यायच नाही. मग आपण वर्ग करून जे उत्तर काढतो ते चुकीचं आहे. आपण असं करूया, 12 मध्ये अधिक 2 केले तर आपल्याला 14 मिळत आहेत आणि या 14ला 10 नंतर गुणलं तर आपल्याला 140 मिळत आहेत. म्हणजे 156 मध्ये आपल्याला 2 अधिक करावे लागतील, 158 मिळतील आणि 158ला 10 गुणलं तर आपल्याला उत्तर मिळणार आहे 1580, जे पर्यायात उपलब्ध नाही. म्हणजे हाही विचार आपला चुकीचा होतोय. आपण असं करूया, 12 मधून 2 वजा करूया, आपल्याला मिळतील 10 आणि ह्या 10ला परत 14 न गुणूया तर आपल्याला मिळतील 140. त्याच पद्धतीनं 156 वजा 2 करूया, आपल्याला मिळतील 154 आणि या 54ला आपण 14 न गुणूया, किती होतोय बघूया. 14 चौक 56, हातचे गेले 5, 14 पंचे 70 आणि 5 75, हातचे गेले 7, 14 1 14 आणि 7 21, 2176. याही पद्धतीनं आपला विचार चुकतोय. मग आता या प्रश्न उत्तर काढण्यासाठी काहीतरी वेगळा विचार करावा लागेल. अशा पद्धतीने निघत नसेल तर आपण असं करू, 12ला 140 पर्यंत आणण्यासाठी आपण काय करू, 144 पेक्षा पुढची संख्या घेण्यासाठी 12ला 13 न गुणू. तर 12ला आपण 13 न गुणलं तर आपल्याला उत्तर यायला लागलं 156. खरं तर या संख्येचा संबंध जोडण्यासाठी आपण करत असताना आपल्याला हीच संख्या मिळाली आहे. मग आपण असं करूया, या 140ला पण 13 न गुणूया. 0 13 चौक 52, आजचे गेले 5, 13 1 13 आणि 5 18, म्हणजे 1820 आपल्या पर्यायात उपलब्ध आहे. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1 1820 हे अचूक उत्तर आहे. पुढचा नववा प्रश्न पाहूया मित्रांनो. आपला पुढचा प्रश्न असा आहे बघा, 8चा संबंध 256 या संख्येशी जशा पद्धतीनं आहे त्या पद्धतीनं संबंध असणारा संख्या गट आपल्याला शोधायचा आहे आणि प्रश्नचिन्हाच्या जागी येणाऱ्या संख्या गटासाठी आपल्याला पर्याय जे दिले ते आहेत 7 343, 10 500, 9 243, 5 75. आता या प्रश्नाचं उत्तर काढताना आपल्या लक्षात येईल, 8 ही संख्या 3चा वर्ग वजा 1 आणि 256 ही संख्या जी आहे ती 16चा वर्ग आहे. पण 3चा आणि 16चा इथं संबंध जुळत नाही. तरी पण आपण बघूया, वर्गसंख्या वजा 1 या पद्धतीची संख्या नाही, नाही, वर्गसंख्या अधिक 1 आहे, वर्गसंख्या अधिक 1 आहे, वर्गसंख्या वजा 2 आहे आणि वर्गसंख्याच आहे. म्हणजे पहिली संख्या वर्गसंख्या वजा 1 याप्रमाणे घ्यायला पाहिजे होती, ते जुळत नाही. मग आपण असं करूया की पहिली संख्या परत एकदा आपण बघू, 2चा घन आहे 8 आणि दुसरी संख्या 16चा वर्ग आहे 256. मग पहिली संख्या घन या स्वरूपात आपल्याला कुठं आहे का बघायचं. हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, म्हणजे या पद्धतीने विचार केला तरी हे आपलं उत्तर येणार नाही. इथं मात्र असं लक्षात येतंय बघा, पहिली संख्या 8 आहे, तिची दुप्पट जर केली तर ती 16 होते आणि परत 16चा वर्ग केला तर आपल्याला दुसरी संख्या मिळते. या पद्धतीनं 7, 7ची दुप्पट 14, 14चा वर्ग 196, पुढे नाही. त्याच पद्धतीने 9, 9ची दुप्पट 18, 18चा वर्ग 324, पुढे नाही. त्याच पद्धतीनं 10, 10ची दुप्पट 20, 10, 10ची दुप्पट 20 आणि 20चा वर्ग 400. या पद्धतीने पर्याय नाही. इथं 5ची दुप्पट 10 आणि 10चा वर्ग 100. अशा पद्धतीने गटांना संख्या दिलेल्या नाहीत, म्हणजे हाही विचार आपला चुकतोय. परंतु इथं 16चा संबंध आल्यामुळे थोडासा आपण वेगळा विचार करून बघू. आता 8चा घन जो आहे तो आहे 512 आणि त्याचे जर निम्मे केले तर मला मिळत आहेत 256. त्याप्रमाणे 7चा घन 343 आहे, पण त्याची विषम संख्येची दुप्पट पूर्णांकात होत नाही. 9चा घन 729 आहे, त्याची निमपट पूर्णांकात होत नाही. 10चा घन जर केला तर तो होतो 1000 आणि 1000चे निम्मे केले तर मिळतात 500. इथं 5चा घन केला तोही विषम संख्या येतोय आणि त्याची निमपट पण अपूर्णांकात येते, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न असा आहे बघा, 121 या संख्येचा 12 या संख्येशी ज्या प्रकारे संबंध आहे त्याच प्रकारे 25 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. आणि प्रश्नचिन्हाच्या जागच्या संख्येसाठी आपला पर्याय आहे 1, 2, 6 आणि 7. आता 121 ही संख्या आपल्याला माहीत आहे की 11चा वर्ग आहे. मग आपण उत्तराकडे जाताना असं करूया, 11चा वर्ग 121. या 11मध्ये अधिक 1 केलं तर आपल्याला पुढचे 12 मिळतील. तर 25 ही संख्या 5चा वर्ग आहे आणि म्हणून या 11मध्ये एक अधिक केलं तसं या 5मध्ये जर आपण अधिक 1 केले तर आपल्याला मिळणार आहे 6, जे की पर्याय क्रमांक 3 मध्ये उपलब्ध आहे. अशा पद्धतीनं आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपला पुढचा प्रश्न असा आहे बघा, 91 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी संबंध आहे. तोच संबंध 64 या संख्येचा प्रश्नचिन्हाच्या जागी असणाऱ्या संख्येशी आहे. प्रश्नचिन्हाच्या जागची संख्या शोधण्यासाठी 91चा प्रश्नचिन्हाचा आणि 64चा 54चा या प्रकारे संबंध आहे. आणि मग या दोन्हीतला संबंध निश्चितपणे शोधून या दोन्हीत आपला संबंध क्रिएट करायचा आहे. आता उत्तराकडे जात असताना ही वर्गसंख्या आहे, इथं वर्गसंख्या नाही, वर्गसंख्येच्या पद्धतीने जाऊ शकत नाही आपण. उत्तर कसं काढायचं आहे बघा, या दोन संख्यामधला संबंध शोधायचा आहे आपल्याला. ही पहिली संख्या आहे, इथं ही पहिली संख्या आहे, इथं ही दुसरी संख्या आहे, इथं ही दुसरी संख्या आहे. आपण इथली ही जी पहिली संख्या आहे ती संख्या 8 गुणिले 8 64 या स्वरूपात मांडू शकतो. आणि ही जी संख्या आहे ती आपण 9 गुणिले 6 54 या पद्धतीने मांडू शकतो. हे 8 इथं 2 न कमी झालेत आणि हे 8 इथं 1 न वाढलेत. म्हणजे आता बघा, जर आपण 91 ही संख्या आपल्याला 13 गुणिले 7 91 या स्वरूपात लिहिता येते. पहिली संख्या 1 न वाढली होती म्हणजे 13 पेक्षा 1 न वाढलेली संख्या 14, ही संख्या 2 न कमी झाली आहे म्हणजे इथं 2 न कमी झालेली संख्या 5 आणि यांचा जर गुणाकार घेतला तर आपल्याला मिळणार आहे 70 आणि मग पर्याय 70 हा पर्याय उपलब्ध आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4 70 हे अचूक उत्तर आहे.